पक्षी कसा मस्त उडतोय. किती छान वातावरण तयार झालंय. भरपूर दिवसानंतर आज पाऊस पडतो. माणूस बघा छत्री स्कूटरवरून. आणि हा आमच्या इथे बदलापूरमध्ये नाला आहे, आमच्या बिल्डिंगच्या मागेच आहे. तो पण पावसातून असा तुडुंब भरून वाहतो एकदम मस्त. आणि आमच्या जास्वंदीला पण बघा खूप कळे आले छान. गुलाबाची पण मस्त मी झा फांद्या कापून टाकल्या होत्या, आता त्यांना हळूहळू पानं यायला लागली.